मी राजू कोंडे आणि हा अतुल काशीद, आम्ही दोन्ही शेतकरी जुन्नरचे आहेत, पुणे जिल्ह्यामधलेच आहेत आम्ही.
पुणे जिल्हा.
तिथून एकशे एकशे दहा वीस किलोमीटर आहे आम्हाला. तर आम्ही डाळिंब घेऊन कंटिन्यू आता जवळ सात आठ वर्ष झाले आम्ही इकडे कंटिन्यू येतो आहे. परंतु जागेवरती पण लोकलचे जे व्यापारी ते आमच्याकडे बागा मागतायत, तर ते शंभर एकशे पाचच्या मेळात त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बाबा ह्या बा मेळामध्ये आम्ही घेऊ, परंतु दोनशे प्लस दोनशे प्लसचा जो माल आहे तो, आणि त्याच्यामध्ये त्यांनी फूट पंचर, खरवा, खरडा खुरडा तो सोडून असं सांगितलं होतं. परंतु आम्हाला इथला नेहमीचा अनुभव असल्यामुळं आम्ही आपलं फक्त त्यांना चर्चा करायची म्हणून केली. पण आम्ही नंतर इथं माल घेऊन आलो तर बदला बदल्यासकट फूट पंचर सकट तर एक नंबर एक नंबरच्या टॉप मालावर तर आम्हाला अठ्ठ्याण्णव रुपयाची रास पडली आजला मला, म्हणजे दोन रुपये कमी शंभर रुपयाची रास पडली सरासरी मालाला. म्हणजे त्या ठिकाणी जर तो शंभर रुपयाने एकशे पाचने गेला असता तो आज इथं तो तो त्या माल मला इथं सरसकट जवळजवळ अठ्ठ्याण्णव रुपयाची रास पडली. तर मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की जे व्यापारी जागेवरती माल घेत आहेत ते व्यापारी पण त्यातला सिलेक्टेड माल एक्सपोर्टला देतात आणि बाकीचा उरला माल परत आपण ज्या मार्केटला आणतोय त्याच मार्केटला माल येतोय तो. ते काही एवढा माल काही कुठं कृषी स्टेशनला किंवा दुसऱ्या ठिकाणी कुठं पाठवू शकत नाही, कारण आपला माल तेवढा नाही आहे. मोठ्या बागांमध्ये असेल तर एखादा मोठा पार्टी बाहेरच्या देशावरची बाहेरच्या आउट ऑफ कंट्रीमधली पार्टी येऊन त्या ठिकाणी माल घेत असेल तर एक वेळ मान मान्य करू शकतो. पण जे छोटे मोठे व्यापारी आहेत ते चार बागा घेतात, एकत्र करतात आणि मग तिथला रिजेक्शन परत मार्केटला तिथंच मार्केटला आणतात आणि ते त्याच्यामध्ये नफा कमवत आहेत. तर माझं शेतकऱ्याला एवढंच सांगणं आहे की या ठिकाणी आपण स्वतः मार्केटिंग केलं काय वाईट आहे मग, आणि या ठिकाणी सगळी व्यवस्था चांगली आहे, सगळं सगळे काही सुखसुविधा आहेत, तर मग आपण स्वतःहून पुढे येऊन आपल्या मालाची या ठिकाणी आपल्यासमोर डोळ्यासमोर चांगली प्रतवारी होती, चांगला बाजारभाव मिळतोय.
आज बऱ्यापैकी दोन लाख तीन हजार रुपयाची त्यांची पट्टी लागली. पण हा जर जागेवर दिला असता तर ती साधारणतः एक लाख साठ एक लाख सत्तर हजाराच्या आसपास त्यांना हातात पैसे आले असते. आपण ॲव्हरेजली एक अंदाज धरू. पण ज्यावेळेस तीस हजार पस्तीस हजार रुपये ज्यावेळेस आपले तीस वाढतायत तर हे तीस चाळीस हजार रुपयाचं होणारं नुकसान हे टाळायचं असेल तर आपल्याला मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण फक्त आपल्या भागामध्ये काय भाव गेलेला आहे, कुणाची बाग कशी गेली एवढी स्पर्धा करतो, पण ज्यावेळेस मार्केटला येतो त्यावेळेस ही स्पर्धा अख्खी महाराष्ट्राशी होते आणि मग त्याच्यात ज्याचा उजवा माल आहे त्याचा माल आज चांगल्या रेटपर्यंत जातोय. आज ऐंशी पंच्याऐंशी रुपये गोटीनी स्टार्ट होणाऱ्याची आज माल विक्री झालेली आहे आणि वर पावणे दोनशे दोनशे रुपये पण मालाच्या विक्री झालेल्या आहेत. म्हणजेच ह्याचा अर्थ जागेवर जर शंभर रुपयांनी तुम्ही देत असाल आणि इथं जर गोटी ऐंशी पंच्याऐंशी रुपये जात जात असेल आणि वर पावणे दोनशे जात असेल तर मला वाटतं आज एकशे एकोणतीस रुपयाचं ॲव्हरेज इथं पडलेलं आहे. आज एकशे एकोणतीस रुपयाचं ज्यावेळेस ॲव्हरेज पडतंय तर खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्यांना जो होणारा तोटा हा बऱ्यापैकी एकशे अठ्ठावीस हा स्टार्ट कुठून झाला?
त्याच्या पटीने काय तीन राशी हां.
हा तीन राशी जे त्याचे जे जाग्यावर खरेदी करतायत त्याचा एकशे अठ्ठावीस रुपये ॲव्हरेज पडलाय. तर जाग्यावर शंभर एकशे पाचच्या वर तर कुठं माल मला माग दिसत नाहीत, पण एखादी बाग जाग्यावरही आज एकशे तीस चाळीस रुपये चाललेली आहे, पण तो माल मार्केटमध्ये पाहायलाच भेटत नाही. तो जर मार्केटला आला तर त्याची गुटीच आमच्याकडे जर दोनशे ग्रॅम हे सांगत असतील तर ती गुटी दोनशे ग्रॅमची आमच्याकडे एकशे वीस एकशे पंचवीस रुपये जाऊ शकते आणि वर दोनशे अडीचशे रुपये रेट जाऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे तसे माल जर एकशे चाळीस जागेवर जात असेल तर एकशे सत्तर ऐंशी रुपये इथं बी रेट बसू शकतो. त्यामुळे मी शेतकऱ्यांना नम्र आवाहन करेल की आज कोंडेंनी जो अनुभव सांगितला, जुन्नर तालुक्यातले पुणे जिल्ह्यातील जरी असतील, जवळचे जरी असतील, पण ते जवळपर्यंत पोचत नव्हते, जाग्यावर देत होते, त्यांचं किती नुकसान होत होतं आणि आता मार्केटला आल्यानंतर किती फायदा होतो का नुकसान ते अनुभवतायत. तर तुम्ही सुद्धा जवळ असाल किंवा लांब असाल, आमची तीन शाखा आहेत, एक नाशिक आहे, एक इंदापूर आहे आणि एक पुणे आहे. या तिन्ही शाखांना आपण भेटी देऊ शकता. या दोन शाखा थोड्या दिवसात चालू होतील, पण मुख्य शाखा आमची पुणे आहे, बारा महिने चालू असते. त्यामुळे मार्केटिंग हा महत्त्वाचा पार्ट आहे, तो आपण तपासावा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.